दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मुंबई आग्रा महामार्गावरील आडगाव ते एम एच क्रमांक तीन अर्थात मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शेरे पंजाब हॉटेलजवळ सध्या रस्त्याचे खोदकाम सुरू आहे. त्यामुळे वाहतूक अत्यंत धीम्या गतीने सुरू असून वाहन चालकांसमोर गंभीर धोका निर्माण झालाय. या परिसरात मोठ्या प्रमाणावर चिखल साचलेला असून रस्ता घसरत जाण्यायोगा झालाय. त्यामुळे दुचाकी, चारचाकी आणि मालवाहतूक करणाऱ्या वाहनांसाठी अपघाताचा धोका अधिकच वाढला आहे. विशेषतः पावसाळ्यात आणि रात्रीच्या वेळेस अंधारात या ठिकाणी वाहन चालवणे अत्यंत धोकादायक ठरत आहे. या मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असल्याने नागरिकांनी अधिक दक्षता बाळगावी, वाहन चालवताना वेग मर्यादित ठेवावा आणि वाहनावर पूर्ण नियंत्रण ठेवूनच प्रवास करावा. स्थानिक प्रशासनाकडून तातडीने योग्य ती खबरदारी घेण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. अपघात टाळण्यासाठी काळजीपूर्वक वाहने चालवणे अत्यंत आवश्यक आहे. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.